ही कमेंट आहे त्या कॅमेरा हे बंद केला. इथं तो आला खालच्या कोपऱ्यात, कॅमेरा बंद करून.
हम्म.
इथं कॅमेऱ्याचं बटन चालू केला की कॅमेरा चालू, कॅमेरा बंद. ही माय
तू लागला कसं कळलं आपल्याला?
अरे कॅमेरा बंद केला तर तुझा इथं काय- तुझ्या युट्यूबला हीच फोटो आहे ना तुझा.
हा, पण ही ही दिसतंय त्यांना.
मग ही सगळ्याला दिसते, इथं दाखवतो ना तुला.
कॅमेरा बंद कर की.
हम्म. हे बघ,
कमेंट टाक बरं. काय ऑप्शन केले पण तू कशाचा ऑप्शन आहे?
म्हणजे तुला कळलंच नाही का अजून?
मग ऑप्शन तुम्हाला सांगितले ना, ए बी सिक्स.
अरे तू समोर विचारायचं आहे, ही प्रश्न आहे, which is number is odd? Odd मध्ये नंबर कोणता? याचं उत्तर आहे सत्तावीस.
हम्म.
इंग्लिश मध्ये तुला मराठी इमेज पाठवीन मी परत.
मग मी विचारायचं विचारले की ना, आता बघून बघून करणार ते.
हो, पण आता ही फोटो आहे ना तिथं which
अरे अरे अरे, हे आवाज बंद कर ह्याचा.